नमस्कार मित्रांनो, जर तुमच्याकडे Ration Card असेल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण एक जानेवारीपासून Ration Card धारकासाठी दोन नियम लागू होणार आहेत. या दोन्ही नियमाचा जर तुम्ही पालन या महिन्यामध्ये नाही जर केलात तर रेशन कार्डामधून तुमचं नाव हटवलं जाईल आणि दोन हजार पंचवीसमध्ये रेशन कार्डावरती मिळणारे जे धान्य आहेत ते सुद्धा पूर्णपणे तुम्हाला बंद होईल. कोणते दोन नियम आहेत, या दोन नियमाचे पालन तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे, कोणत्या ठिकाणी तुम्हाला एक तात्काळ काम करून घ्यायचं आहे, याबद्दलची माहिती पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुमच्याकडे पिवळा Ration Card असेल किंवा केसरी Ration Card असेल, या दोन्हीही रेशन धारकांना हा एक दिलासा देणारा अपडेट आहे. पहिला नियम सर्वप्रथम आपण समजून घेऊया. दुसरा नियम तर अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यासाठी सर्वप्रथम आपण पहिला नियम समजून घेऊया. पहिला नियम म्हणजे तुमच्याकडे Ration Card आहे, पिवळा किंवा केसरी रेशन कार्डावरती ज्या व्यक्तीचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे, जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचं मृत्यू म्हणजे मयत झालेले असेल तर या व्यक्तींचं नाव त्या रेशन कार्डामधून कमी करून घ्यायला पाहिजे. जर रेशन कार्डावरून त्या व्यक्तीचं नाव जर तुम्ही नाही कमी केलं तर तुमचं Ration Card या ठिकाणी सरेंडर सुद्धा होऊ शकतो. त्यासाठी एखादा व्यक्ती जर तुमच्या कुटुंबातून मयत झाला असेल, त्या व्यक्तीचं नाव रेशन कार्डामध्ये होता तर त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला कमी करून घ्यायचं आहे. नाव कमी करून घेण्यासाठी तुमच्या गावातील जो रेशन दुकानदार आहे, ज्यांच्याकडे तुम्ही रेशन घेताय त्या दुकानदाराकडे जायचं आहे. मयत झालेल्या व्यक्तींचा आधार कार्ड त्यांना द्यायचं आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला त्या रेशन कार्डामधून कमी करून घ्यायचं आहे. हा तुमचं काम आहे, आधार कार्ड नाव नेऊन देणं आणि त्या रेशन कार्डामधून त्या व्यक्तीचं नाव कमी करून घेणं. जर तुमच्या कुटुंबात एखादा व्यक्ती मयत झाला नसेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही. आता त्यानंतर दुसरा नियम समजून घ्या. दुसरा म्हणजे ज्या ज्या व्यक्तींचे नाव रेशन कार्डामध्ये आहेत अशा सर्व व्यक्तींना ई केवायसी करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या रेशन कार्डला आधार लिंक करून घेणं गरजेचं आहे. आता ज्या ज्या व्यक्तींचे नाव रेशन कार्डामध्ये आहेत अशा सर्व व्यक्तींना रेशन दुकानदाराकडे जायचं आहे. त्यांच्याकडे जे आरशी मशीन आहे त्या मशीनवरती तुम्हाला अंगठा मारून केवायसी करून घ्यायची आहे. बाहेर कोणत्याही ठिकाणी तुम्हाला केवायसी करता येणार नाही किंवा आधार कार्ड ओ टी पीच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला केवायसी करता येणार नाही. रेशन दुकानदाराकडे जायचं आहे. जेवढ्या व्यक्तींचं नाव ते रेशन रेशन कार्डामध्ये आहेत अशा सर्व व्यक्तींचे तुम्हाला अंगठे मारून त्या ठिकाणी तुमचे सर्व आधार लिंक करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी काही लोक कमेंट लगेच करतील, ते म्हणजे स्थलांतरित झालेले कुटुंब आहेत. आता बाहेरगावी काही कामानिमित्त काही लोक गेलेले आहेत. आता अशा व्यक्तींनी कोणत्या ठिकाणी ई केवायसी करून घ्यायची आहे, ज्या ठिकाणी ज्या गावामध्ये सध्या तुम्ही आहात अशा ठिकाणी जो रेशन कोटेधारक आहे म्हणजे जो रेशन दुकानदार आहे त्यांच्याकडे जा, तुमचा आधार कार्ड घेऊन किंवा तुमच्या कुटुंबात जेवढे व्यक्ती आहेत त्या सर्व व्यक्तीला घेऊन तुम्हाला त्या रेशन दुकानदाराकडे जायचं आहे आणि आधार कार्ड देऊन त्यांना सांगा की माझी ई केवायसी रेशन कार्डासाठी करायची आहे. भारतामध्ये तुम्ही कोणत्याही ठिकाणी जर सध्या कामाला असाल तर त्या ठिकाणी त्या गावामध्ये तुम्हाला केवायसी करता येणार आहे. फक्त तुमचा अंगठा मारून तुम्हाला केवायसी करता येणार आहे. बाहेर कोणत्याही ठिकाणी तुम्हाला केवायसी करता येणार नाही, हे मात्र नक्की आहे. हे दोन नियम अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तींची ई केवायसी झाली नाही तर अशा व्यक्तींचं नाव एक जानेवारीपासून हटवलं जाईल आणि इथून पुढे जे मिळणारे धान्य आहेत त्या व्यक्तींच्या नावे येणार नाही. जेवढ्या लाभार्थ्यांची ई केवायसी झालेली आहे तेवढ्याच व्यक्तींना मोफत धान्य असेल किंवा यावरती मिळणारे जे पैसे आहेत, जे अनुदान आहेत ते सुद्धा त्यांना मिळणार नाही. त्यासाठी तात्काळ तुम्हाला जायचं आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत शेवटची तारीख आहे. एकतीस तारखेपर्यंत तुम्ही ज्या ठिकाणी सध्या आहात त्या दुकानदाराकडे जा, रेशन दुकानदाराकडे जा आणि त्या ठिकाणी तुमची ई केवायसी करून घ्या. जर तुमच्या गावात तुम्ही सध्या राहत असाल तर तुमच्या गावातील रेशन दुकानदाराकडे जायचं आहे आणि ई केवायसी प्रत्येकाची करून घ्यायचं आहे. जर तुमच्या कुटुंबात एखाद्या व्यक्तींचा मयत झाला असेल तर त्या व्यक्तींचा आधार कार्ड घेऊन त्या रेशन कार्डामधून त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला कमी करून घ्यायचे आहे. हे दोन्ही नियम शंभर टक्के लागू होणार आहेत. आदेश सुद्धा देण्यात आलेला आहे. अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागांतर्गत जो आपण आदेश देण्यात आलेला आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती आपण पूर्वी घेतलेली आहे. भरपूर असे लाभार्थी आतापर्यंत या ई केवायसी पासून वंचित आहेत. ज्यांनी ज्यांनी हा पूर्वी व्हिडिओ पाहिला असेल त्यांनी नक्की ई केवायसी करून घेतली असेल, परंतु ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी मात्र नक्की तात्काळ ई केवायसी करून घ्या. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशाच अचूक व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका आणि जाता जाता व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.